जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये गेले अनेक दिवसापासून अनुसूचित जनजातीच्या संविधानिक हक्कापासून वंचित असलेल्या जमाती वेगवेगळ्या पद्धतीने उपोषण, आंदोलन आणि मोर्चे, रस्ता रोको आणि जलसमाधी अशा विविध प्रकारे सरकारच्या लक्षात आणून देत आहे की गेले 50 वर्षापासून आमच्यावर कसा पद्धतीचा अन्याय या शासनात असलेल्या पक्षाच्या निगडीत असलेल्या या ज्या विकृत बुद्धीच्या लोकांनी केला, हे सरकारच्या लक्षात आणून देत आहे. आणि ते लक्षात आणून देण्यासाठी या अनुसूचित जमातीतल्या संघटनेचे पदाधिकारी, त्या जमातीतले नेते मंडळी आणि त्या जमातीतले जागृत कार्यकर्ते यांच्या प्रयत्नामुळे सरकारच्या ज्या ज्या वेळेस लक्षात आलं की बाबा खरंच गेले अनेक दिवसापासून या जमातीवर अन्याय झालेला आहे आणि त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे, त्यामुळे सरकारसुद्धा सर्व मंत्र्याच्या बैठका घेऊन सकारात्मक असा निर्णय त्या बाजूनं देण्याच्या उद्देशाने, पावलं टाकण्याच्या उद्देशाने सचिवाची असतील, त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याशी असतील किंवा सर्व त्या मंत्र्याशी असतील, सर्वाशी चर्चा करून, बैठका घेऊन, त्या जमातीच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून, त्या उपोषणाच्या बसलेल्या बांधवाशी चर्चा करून योग्य तो निर्णयावर पोचतात. त्यामुळे त्या सर्व मंत्रीगणाचे किंवा या सरकारचे आणि त्या सर्व नेते मंडळीचे, त्यांच्या लक्षात आणून देणाऱ्या नेते मंडळीचे किंवा जागृत अशा कार्यकर्त्याचे आणि उपोषणकर्त्याचे मी अभिनंदन करतो. आणि जेव्हा जेव्हा सरकार सकारात्मक पावलं टाकून त्या त्या वंचित असलेल्या जमातीला न्याय देण्याच्या उद्देशाने कार्य करत असताना मधातच कुठंतरी एखादा आका आपण केलेल्या चुकावर पडदा टाकण्याच्या उद्देशाने किंवा जे घुसखोरी करून घातलेले आणि गेले अनेक दिवसापासून या सर्व समूहाचा वाटा भरपेट त्या विकृत बुद्धीच्या लोकांच्या समूहामध्ये घालणारे आणि खाणारे जे काही लोक आहे विकृत बुद्धीचे, ते विरोध करताना दिसते. आता त्यामध्ये जमाती आहे, त्या 27 जमाती गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष करत आहे त्यांच्या न्याय हक्क मिळवण्यासाठी, परंतु त्यांना सरकार म्हणतात का तुमच्या विरोधात तो उभा आहे, ते देऊ नका म्हणतात, हे देऊ नका म्हणतात. अरे, आदिवासी समूह हा काही कोणाच्या एकट्या जमातीची जहागीर नाही किंवा मक्तेगिरी नाही. ते सर्व 45 जमातीची एक सूची आहे आणि त्या 45 जमातीच्या सूचीमध्ये 45 खोल्या बांधलेल्या आणि त्या खोल्यामध्ये 45 जमातीचे, वेगवेगळ्या जमातीचे लोक राहतात. आणि मग जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावर त्यांना तो न्याय मिळते. परंतु गेल्या 50 वर्षापासून असं न होता या सर्व 27 जमातीचा वाटा गेल्या अनेक दिवसापासून या दोन तीनच जमाती खात असल्यामुळे त्या जमातीनं केलेल्या चुका, केलेली शासनाची फसवणूक आणि त्या फसवणुकीला पोटाशी घालणारा मोठा बोक्या हा कुठंतरी या सरकारच्या लक्षात येईल बा, आणि सरकारच्या लक्षात आल्यावर आपल्याला कुठंतरी म्हणजे याच्या प्रतिउत्तर द्यावं लागेल का काय, म्हणून त्या प्रतिउत्तर त्यांच्याजवळ नसल्या कारणाने काहीतरी एखादा वेगळा माहोल करून सरकारच्या लक्षात येऊच नये असा माहोल तयार करून किंवा या छोट्या छोट्या जमाती असल्यामुळे या जमातीवर त्यांचं वर्चस्व राहिलं पाहिजे म्हणून त्या जमाती, दोन जमाती वेगवेगळ्या पद्धतीचे निर्देश करून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे किंवा ज्या ज्या जमाती संवैधानिक हक्क मागण्याचा प्रयत्न करतात त्या जमातीला टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करताय. या बदनाम करण्याचा अधिकार या दोन जमातीला नाही. सरकारने तात्काळ त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, नाहीतर सूचीमधून बाद ठेवावं. आता बाद का ठेवावं?
तर गेल्या अनेक दशकापासून या गेल्या 27 जमाती न्याय हक्क मागत आहे आणि या न्याय हक्कासाठी ज्या दोन प्रामुख्याने दोन जमाती विरोध करताना दिसतात, एक गोंड जमात आणि एक प्रधान जमात. आता या जमातीला विरोध करता येते, बरोबर आहे, परंतु जे धनगराची जे बाजू आहे ते धनगडाच्या विरोधात आहे. मग यांनी धनगडाला उभं न करता स्वतः विरोध करतात आणि आपल्यासाठी ते चालतात, यांच्यासाठी ते चालतात. यांनी कशी घुसखोरी केली तर यांचं कोणी पितळ काढलं नाही पाहिजे. यांचा पूर्वी जनजमीन जंगलशी कुठलाही संबंध नसताना सुद्धा राजाच्या दरबारामध्ये राहणारी जात, प्रजेशी निगडीत असलेली जात हे जनजमीन जंगलच्या फसवेगिरी करून, शासनाची फसवणूक करून त्यांचे प्रमाणपत्र काढून गेले अनेक दिवसापासून त्यांचा वाटा खाऊन आपली प्रगती करत आहेत. हे कसं चालणार? तर हे पितळ उघडं पडले नाही पाहिजे म्हणून ह्या कुठं एवढा मोठा खेळखंडोबा चालला का? आता हे माझ्याजवळ कोतवाल बुकाची नक्कल आहे आणि कोतवाल बुकाच्या नकलेमध्ये याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे प्रधान. आता जर त्या सूचीमध्ये परधान असेल आणि या कोतवाल बुकाच्या नकलेवर प्रधान असेल तर मग यांना त्या सूचीतलं प्रमाणपत्र कसं मिळतात? मग जर यांची चूक तेच म्हणतात का, म्हणजे धनगर आणि सूचीतील धनगड हे स्पेलिंग एररचा चुकीचा दावा धनगर लोक करतात, म्हणून ते नेते म्हणतात का मला असं वाटते का एवढे दिवस ते कोणाच्याच ध्यानात आलं नाही का? लिहिणाऱ्यानं किंवा सूची तयार करणाऱ्याला इंग्रजी येत नव्हती का? असं जर त्यांचं म्हणणं असेल तर मग हा एवढा मोठा घोळ त्या इंग्रजी लिहिणाऱ्याला समजला नाही का? मग या जमातीला जर प्रमाणपत्र मिळत असेल तर मग या धनगराला प्रमाणपत्र का मिळू नये? म्हणजे यांची केलेली घुसखोरी चालतात, परंतु बाकी ज्या मुख्य जमाती आदिवासीमध्ये आहे त्या मुख्य जमातीला न्याय मिळाला नाही पाहिजे, त्यांचा भरपेटा वाटा यांनाच मिळाला पाहिजे. असं यांची विकृत बुद्धीचे हे लोक आहे.
असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणून कुठेतरी सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांनी यांची चौकशी केली पाहिजे का गेल्या तालुका स्तरावर किंवा जिल्ह्याच्या स्तरावर किंवा विभागाच्या स्तरावर प्रांत अधिकाऱ्यानं या असल्या घुसखोरी करणाऱ्या, शासनाची फसवणूक करणाऱ्या लोकांनी किती प्रमाणपत्र काढले आणि किती यांची प्रगती केली आणि किती यांनी या 27 जमातीचा वाटा गेले अनेक दिवसापासून खाल्ला. हे जेव्हा पुढे निघेल तेव्हा हे कुठेतरी सत्य समोर येईल आणि सत्य जेव्हा समोर येईल तेव्हा हे बाद होईल. म्हणून काही कालांतराच्या वर्षाच्या पहिले या लोकांना बाद केलं होतं, परंतु काही यांनी पुन्हा असाच दोन जमातीचा समूह जमा करून मोठे मोठे मोर्चे काढून सरकारवर दबाव आणून त्यावेळेस त्यांचंच सरकार असल्यामुळे त्या आकानं त्यांना देऊन टाकलं. परंतु आज रोजी ती परिस्थिती बदलवण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून या 27 जमातीनं मेहनत घेऊन या सरकारला त्या सत्तेमध्ये बसवलं. हे इंजिनियर सरकार आहे, यांना सगळं समजतात, अशा या हुशार सरकारला त्या सत्तेमध्ये बसवलं आणि त्या सत्तेमध्ये बसलेल्या सरकारच्या मंत्र्याच्या या जमातीतले जे काही जागृत नागरिक आहे, जे जागृत नेते आहे, जे काही जागृत संघटनांचे पदाधिकारी आहे, यांनी ते लक्षात आणून दिलं का बाबा हे अशा प्रकारचा आमच्यावर अन्याय होत आहे आणि मग या अशा प्रकारचा अन्यायापासून आम्हाला जो संविधानिक हक्क आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही गेले अनेक दिवसापासून संघर्ष करत आहोत. अशा पद्धतीचं जेव्हा लक्षात आणून दिलं आणि तेव्हा हे जेव्हा सरकार त्या संदर्भात योग्य ते पावलं उचलत आहे किंवा त्यांना न्याय देण्याच्या बाजूनं, तर त्यावेळेस असे हे घुसखोरी करणारे जे जमाती आहेत या दोन जमाती विरोध करतात. आता विरोध करतात म्हणून सरकार घाबरणार नाही. आता दुसरी एक जमात आहे आणि यांनी विरोध कशासाठी करतात की यांचं हे पितळ लोकांच्या लक्षात आलं नाही पाहिजे आणि आमची गेले अनेक दिवसापासून आम्ही केलेली प्रगती कुठेतरी थांबली नाही पाहिजे किंवा आम्हालाच्याकडून ते सरकारनं वसूल केली नाही पाहिजे, अशा पद्धतीचं यांचं हे वक्तव्य. म्हणून या गेल्या 50 वर्षापासून या दोन प्रामुख्यानं दोन जमाती गेल्या 27 जमातीला गेल्या अनेक दशकापासून विरोध करताना दिसत आहे. आता विरोध कशासाठी करतात तर यांचं हे खोटं, यांचं हे केलेली शासनाची फसवणूक, केलेली त्या 45 जमातीची फसवणूक, मुख्य आदिवासी ज्या जंगलामध्ये डोळ्या पोळावर राहत आहे त्या म्हणजे प्रगती, हे यांनी प्रगती केल्यामुळे त्यांची प्रगती जागेवरच राहिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासुद्धा लक्षात न येऊ नये, या जमाती जर मुख्य 27 जमाती जर त्या समूहामध्ये आल्या तर त्या जमाती पूर्ण बघेल आणि आम्हाला बाहेर काढेल या उद्देशाने या जमाती रस्त्यावर येऊन विरोध करतात. आता गेले 56ला जे सूची बनली, जे 76ला सूची तयार झाली शेड्यूल ट्राईबची, त्या सूचीमध्ये गोंड, राजगोंड हा एकच शब्द नमूद आहे. मग हा एकच शब्द जर त्या जमातीसाठी नमूद केला असेल, तर मग 1977 पासून या जमातीतल्या लोकाला दोन गट तयार करून त्या गोंड म्हणून प्रमाणपत्र दिल्या जाते आणि वेगळे जमातीचे असे, म्हणजे एकाच नावाचे दोन भाग करून प्रमाणपत्र दिल्या जाते. कुठेही असा कुठेही नमूद नाही किंवा शासनाचा आदेश नसताना सुद्धा यांच्यासाठी हे होते आणि हे झाकण्यासाठी यांनी रोडवर येऊन सरकारवर दबाव टाकतात. अनुसूचित जमातीतले जे नेते न्याय हक्क मागतात त्या जमातीला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना टार्गेट करून त्यांना चूप करण्याचं आणि आमचं जे झाकलेलं आहे तसंच झाकलेलं राहिलं पाहिजे या उद्देशाने हे विरोध करताना दिसत आहे. कुठंतरी आता हे विरोध थांबणार नाही. प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक जिल्ह्यावर यांनी केलेली घुसखोरी आहे. यांनी हे जे खोटे प्रमाणपत्र काढलेले आहे, असे कोतवाल बुकाच्या नकला काढून, जर यांच्या कोतवाल बुकाच्या नकला वेगळ्या असेल आणि यांना जर असे सर्टिफिकेट जर देत असेल, व्हॅलिडिटी देत असेल, तर मग हा गुन्हा नाही का, हे त्या नेत्यांनी आम्हाला सांगावं. अन्यथा आज रोजी हे धनगर असतील किंवा या 27 जमातीतले लोक काही जंगलामध्येच बसून राहिलेले नाही, ते आता हुशार झालेले आहे. आमच्या मेंढक्याकडे सुद्धा मोबाईल आहे अँड्रॉइड, आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून तो तहसीलला जातो आणि तहसीलमधून माहिती काढतो आणि माहिती काढल्याच्या नंतर तो समोर मांडतो लोकांच्या का बाबा हे सत्य परिस्थिती आहे. हे परिस्थिती सत्य असल्यामुळे हे बोखलून गेलेले आहे. यांचा म्हणजे केलेली फसवणूक शासनाच्या लक्षात येऊ नये किंवा सरकारच्या लक्षात येऊ नये किंवा बाकी जमातीच्या लक्षात येऊ नये म्हणून हा आटापिटा करून या दोन जमाती मुख्य करून सर्व लोकांना वेठीस धरून या जमाती मोर्चे काढून या जमाती बाकीच्या जमाती न्याय हक्क मागणाऱ्या जमातीला निषेध नोंदवण्याचा प्रयत्न करतात हे लोक, किंवा त्यांचा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तिरस्कार केल्यासारखे बोलतात. कुठंतरी हे संविधानिक द्रोही असलेले हे लोक आहे, म्हणून कुठंतरी यांच्यावर शासनानं कठोर कठोर कारवाई केली पाहिजे, एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करतो. आणि यांची चौकशी केली पाहिजे आणि चौकशी करून यांना बाद केलं पाहिजे, कारण यांना हे सर्टिफिकेट देता येत नाही. मग हे यांनी हे खोटे सर्टिफिकेट काढले कसे? जर हे लोकांना खोटे म्हणत आहे, मग हे कोणते खोटे नाही. यांनी किती वर्षाच्या अगोदरपासून शासनाची फसवणूक केली, हे फसवणूक लक्षात नाही येऊ म्हणून यांनी पडदा टाकण्याचा प्रयत्न करताय. म्हणून शासनाने लवकरात लवकर यांची चौकशी करून या वंचित असलेल्या 27 जातीला लवकरात लवकर न्याय द्यावा, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून या राज्याच्या मुख्यमंत्र्याला माननीय एकनाथजी शिंदे साहेबाला विनंती करतो आणि त्यांनी लवकरात लवकर न्याय द्यावा. या असल्या कुठच्या या दबाव गटाला बळी न पडता, कारण ते यांनीच घुसखोरी केली आहे, त्याच्यामुळे यांच्या ज्या दबाव गटाला बळी न पडता या गेल्या अनेक दिवसापासून या 27 जमाती वंचित आहे, त्या जमातीला न्याय देण्याचा प्रयत्न करा आणि न्याय द्या, एवढीच तुमच्याकडून मागणी करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, मंत्र्यापर्यंत गेला पाहिजे आणि या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. चौकशी झाल्याशिवाय हे समोर येणार नाही, एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो आणि थांबतो.